नमस्कार. 33 मावळ लोकसभा मतदारसंघासाठी आज निवडणूक पार पडली. या निवडणुकीसाठी नागरिकांनी, मतदारांनी चांगले मतदान केले. दुपारनंतर आलेल्या पावसामुळे नागरिकांची व मतदारांची त्रेधा तिरपेट उडाली. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीतर्फे श्रीरंग चंदू बारणे हे निवडणूक लढवत आहेत, तर दुसरीकडे महाआघाडीतर्फे संजोग भिको वाघेरे पाटील हे पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. वंचिततर्फे माधवी जोशी तर बसपातर्फे राजाराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. श्रीरंग बारणे हे दोन वेळा खासदार झालेले आहेत. ते यावर्षी तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. गत निवडणुकीत राजाराम पाटील यांना वंचितने उमेदवारी दिली होती, त्यांना चांगली मते मिळाली होती. मात्र यावर्षी माधवी जोशी यांना वंचिततर्फे उमेदवारी देण्यात आली, तर राजाराम पाटील हे बसपातर्फे निवडणूक लढवत आहेत. श्रीरंग आप्पा बारणे हे या निवडणुकीत विजयी होऊन हॅट्रिक साधणार की संजोग भिको वाघेरे पाटील किंवा अन्य कोणी उमेदवार विजयी होणार, हे 4 जून रोजी समजणार आहे.